Palghar जिल्ह्यातील जलाधार बनणाऱ्या देहरजी मध्यम प्रकल्पाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. एकूण प्रगती झाली आहे ऐंशी टक्के, तर पूर्णत्वाचा ध्येयवेध दोन हजार सत्तावीसच्या अखेरीस ठेवण्यात आलाय. या प्रकल्पाची साठवण क्षमता तब्बल पंच्याण्णव पूर्णांक साठ दशलक्ष घनमीटर असून यातील त्र्याण्णव पूर्णांक बावीस दशलक्ष घनमीटर पाणी म्हणजेच दररोज सुमारे दोनशे पंचावन्न दशलक्ष लिटर थेट पिण्यासाठी उपलब्ध होणार आहे. जलसुरक्षेच्या दिशेने हा प्रकल्प एक मोठं पाऊल मानलं जात आहे आणि त्यामुळेच एम एम आर डी एचा दावा आहे की हा प्रकल्प पालघर जिल्ह्याच्या पाणी प्रश्नावर एक शाश्वत उपाय ठरणार आहे. प्रकल्पासाठी कोकण पाटबंधारे विकास महामंडळ म्हणजेच के I D C आणि एम एम आर डी एने या प्रकल्पासाठी दोन हजार पाचशे नव्याण्णव पूर्णांक पंधरा कोटी रुपयांचे वित्तीय सहाय्य केले आहे. अंमलबजावणीची जबाबदारी के I D सीने घेतली असून सत्तावीस जुलै दोन हजार सहा रोजी पी व्ही आर प्रोजेक्ट यांच्यासोबत प्रकल्प करार करण्यात आला होता. धरणाद्वारे पाणी पुरवठ्याची व्यापक अंमलबजावणी करण्यासाठी एक सखोल प्रकल्प अहवाल M M R D A तयार करत आहे, जो भविष्यात या भागाच्या विकासात क्रांतिकारी ठरणार आहे. या क्षेत्राच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाला मदत करण्यासाठी सूर्या प्रकल्पासोबतच देहरजी मध्यम प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. या प्रकल्पामुळे ग्रामीण विकासासाठी मोठ्या प्रमाणावर पाणी उपलब्ध होऊन या भागातील सामाजिक आर्थिक वाढीला मदत होईल. डॉक्टर संजय मुखर्जी, महानगर आयुक्त, M M R D A. कोणाला किती पाणी? वसई विरार महापालिकेसाठी एकशे नव्वद एम एल डी पाणी राखीव पाणी पुरवठा मार्गावर असलेल्या ग्रामीण भागांसाठी पंधरा एम एल डी पाणी सिडको, पालघर क्षेत्रासाठी पन्नास एम एल डी पाणी वापराची क्षेत्रे, तर वसई विरार महानगरपालिका, सिडको, पालघर जिल्हा परिषद यांनाही पाणी उपलब्ध होणार आहे. The police news bureau, Palghar.